आता एक महत्त्वाची बातमी येते नगर जिल्ह्यातून. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मितेश नाहाटा यांना साखर गैरव्यवहार प्रकरणी इंदोरच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे मितेश नाहाटाला पदावरून बडतर्फ करण्यात आल्याचं पत्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी काढलंय. मितेश बाळासाहेब नाहाटा हे श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ येथील रहिवासी आहे. तर पुणे येथील एक जणासमवेत मितेश नाहाटा याने इंदोरमधील व्यापाऱ्याला साखर देण्याच्या बदल्यात कोट्यावधींचा गंडा घातल्याची फिर्याद इंदोर पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. या प्रकरणी तेथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मितेश नाहाटा याला ताब्यात घेतलंय. तर ही माहिती मिळताच राष्ट्रवादी युवक काँग्रेसने मितेश नाहाटा याला पदावरून बडतर्फ केल्याची माहिती मिळतीये. तर या प्रकरणात फिर्यादीत सांगण्यात आलेला दुसरा आरोपी श्रीगोंदा तालुक्यातील एका ज्येष्ठ दिवंगत नेत्याचा मुलगा असल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे श्रीगोंदा तालुक्यात मोठा राजकीय भूकंप झाल्याची माहिती मिळतीये. बाळासाहेब नाहाटा हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय समजले जातात. मात्र आता त्यांच्या मुलाला आर्थिक गैरव्यवहारात ताब्यात घेण्यात आल्यानं नगर जिल्ह्यात मोठी राजकीय चर्चा सुरू आहे. Bureau report, news today twenty four.